नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. देशाला हादरवून सोडणाऱ्या काश्मीर येथील पहलगाममधील हल्ल्यात दहशतवाद्यांनी 26 भारतीयांना ठार केले. या हल्ल्याचा बदला म्हणून भारताने पाकिस्तानला जशास तसे चोख प्रत्युत्तरही दिले. यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर ही मोहीम राबवली होती. या दहशतवादी हल्ल्यात पुण्यातील मृत्युमुखी पडलेल्या संतोष एकनाथ जगदाळे यांची कन्या आसावरी यांचा पुणे महापालिकेने नोकरीसाठीचा प्रस्ताव राज्य सरकारला सादर केला. त्यानुसार आसावरी यांना पुणे महापालिकेने वर्ग 2 आणि वर्ग 3 मधील 4 पदांपैकी एका ठिकाणी नोकरीचा मार्ग मोकळा झाला आहे. आता या प्रस्तावाला राज्य सरकारने मान्यता दिल्यानंतर आसावरी जगदाळे यांना महापालिकेत सरकारी नोकरी मिळणार आहे. पुणे महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांना हा प्रस्ताव नगर विकास कार्यसन अधिकारी यांच्याकडे पाठवला आहे. आसावरी जगदाळे यांनी महापालिकेकडे त्यांच्या शिक्षणाची माहिती सादर केली. त्यानुसार त्यांना प्रशासन अधिकारी वर्ग 2, उपअधीक्षक वर्ग 3, संगणक ऑपरेटर वर्ग 3 आणि लिपिक टंकलेखक वर्ग 3 या 4 पदांपैकी कुठल्याही पदावर त्यांची नियुक्ती करणे शक्य असल्याचा अहवाल प्रशासनाने राज्य सरकारला पाठवला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.